नमस्कार. सर्वप्रथम संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण जाणून घेऊया या वर्षीची संक्रांत म्हणजे दोन हजार चोवीसची संक्रांत कशी आहे, कधी आहे, याचं पंचांग आपण जाणून घेऊया. रविवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे मकर संक्रांत ही सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. मकर संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिने हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. ही संक्रांत वयाने वृद्ध असून बसलेल्या स्थितीत आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जातीची असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. या संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. ती ज्या दिशेकडून निघाली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल आणि ती ज्या दिशेला निघाली आहे आणि बघते आहे त्या जनतेच्या त्रासामध्ये वाढ होईल. संक्रांतीच्या काळात करावयाची दाने: नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र इत्यादीपैकी जे आपल्याला शक्य असेल त्या गोष्टींचे दान आपण संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये करावे. जशी आपली परिस्थिती असेल त्याप्रमाणे करावे, पण संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दान हे नक्की करावे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये काही कामं ही वर्ज्य मानली जातात. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे किंवा कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. मग संक्रांतीच्या दिवशी आपण काय करायला हवे? तर तिळाचे उटणे लावणे, तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करणे, तिळाचा होम करणे, तिळाचं तर्पण करणे, तीळ भक्षण करणे आणि तीळ दान करणे असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. दरवर्षी मकर संक्रांतीसंदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळे त्या अफवांवर विश्वास ठेवू नये. पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.